मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, काल बारा जून रात्री साडेआठ ते पावणे नऊ वाजेच्या सुमारास आखतवाडे व परिसरात खूप भयानक असं वादळी वादळ होतं आणि त्या वादळमध्ये आपण तर पंचनामे सुरूच केले आहेत आपल्या वरिष्ठांच्या आदेशाने, परंतु आम्हीसुद्धा आमच्या चॅनलमार्फत अ, जाऊन आलो तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्का लोकांचं अतोनात नुकसान झालं आहे. केळी बाग असेल, पपई असेल, अजून काही अन्य पीक असेल, त्यांचे अ, नुकसान झाले. तर आपण आखतवाडे शिवारात आज प्रमोद अ, राजपूत प्रमोद अ, केवळसिंग राजपूत यांच्या शेतात आलेत आणि काय तिथली परिस्थिती आहे आजची?
आत्ता मी सध्या आले प्रमोद केवळ सिंग राजपूत यांच्या शेतात, तर तिथं त्यांचं अठराशे असं खोड होतं पूर्ण, तर त्याच्यामध्ये जवळजवळ सहाशे खोडाचं नुकसान झालं आहे. आम्ही सध्या तलाठी आप्पा, मी, अ, कोतवाल साहेब, आम्ही सगळे बघतोय, आता निरीक्षण करतोय, बघू अजून काय होईल काय नाही.
आखतवाडे गावचे अ, तलाठी सोनवणे आप्पा हे सुद्धा आज जे काल रात्री खूप भयानक असं वादळ झालं आणि त्या वादळमध्ये पंच्याहत्तर सत्तर ते पंच्याहत्तर टक्का शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे. आज ते देखील कृषी सहाय्यक असतील त्यांच्याबरोबर आज जे जे क्षेत्र बाधित आहे त्या क्षेत्रात येऊन आज पंचनामे करतात. आप्पासाहेब, काय परिस्थिती आहे आजची?
अ, काल रात्री झालेल्या चक्रीवादळामुळे अ, आज आम्ही पंचनामे वरिष्ठांच्या आदेशानुसार पंचनामे सुरुवात केलेली आहे. आपली ग्रामस्तरीय जी समिती आहे, अ, कृषी सहाय्यक असतील, तलाठी, मी, अ, पोलीस पाटील, सरपंच यांच्या सर्व आम्ही प्रत्येक शेतामध्ये जाऊन वस्तुनिष्ठ प पंचनामे करत आहोत. आता सध्या आम्ही प्रमोद केवळ सिंग राजपूत यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर त्यांचं जवळपास अठराशे खोड होतं, त्याच्यापैकी सहाशे खोड त्यांचं पूर्ण जमीनदोस्त झालेलं आहे. अशा पद्धतीने आम्ही प्रत्येक शेतामध्ये एक एक शेतामध्ये जाऊन वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचा प्रयत्न करत आहे. आज पंचनामे सुरू केलेले आहेत.